या मालकाचं नाव सांगा ना. मालकाचं नाव.
आजचे अन्नदाते बबन आपलं बाबा, आजचे अन्नदाते आणि जागा मालकांनी या ठिकाणी अनेक वर्षापासून वारकऱ्याकरता ही जागा उपलब्ध करून दिलेली आहे. ते असे आमचे हरिभक्तपरायण दत्तात्रय राजाराम जाधव, त्याचप्रमाणे अन्नदाते आमचे नामदेव भगवान नागवडे, त्याचप्रमाणे हरिभक्तपरायण सुरेश कळसकर आणि हरिभक्तपरायण अशोक भास्कर बारोकर या मंडळीचा या ठिकाणी अनेक वर्षापासून नाश्ता, आपलं जेवण, दुपारचं जेवण या ठिकाणी देत आहे. वडापुरीमध्ये हा जेवणाचा कार्यक्रम चालू आहे संत सेना महाराज दिंडीचा. सर्वांनी या ठिकाणी येऊन थांबा. या ठिकाणी विद्या गायकवाड या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. तिचं दिंडीच्या वतीने स्वागत. आमच्या दोन्ही भाऊसाहेब या ठिकाणी आलेले आहेत.
जय हरी, जय हरी.
लताबाई नागवडे.
जेवले का?
या ठिकाणी लताबाई नागवडे आणि त्याचप्रमाणे सुलावहिनी नागवडे या ठिकाणी उपस्थित झाले. पहिल्या दिवशीपासून त्यांना सांगितलं होतं, दिंडी चला.
अण्णांचा फोटो घ्या पाहुणे.
पहिल्या दिवशी सांगितलं होतं मी दिंडी
मी रुसलोय त्यांच्यावर, त्याच्यामुळे बोललो नाही. आले नाही ते, उशीर आले, उशीर आले म्हणून.
बघितलं, ऐकलं का अण्णा काय म्हणले?
अहो, आमचं नातं आहे, तुमचं लांबून आहे, आमचं नातं आहे जवळच.
आता आहे ना, आता पण त्याचं काम होत काय करणार?
आमचा सासरा त्यांचा मामा लागतोय. हा, त्यांच्याकडं आहे ना रुसवा. मला येताना घर पोत आणायचं कुरकुमला.
आणि जेवण करा आणि टरक मध्ये बसा आणि वाऱ्या होत्यात अशा टरक मध्ये बसून.
भाकर खा, भाजी खा, चपाती खा, जेवण जेवा, पोटभर जेवा. वारकरी, वारकरी मंडळी, तुम्ही पोटभर जेवा. वाढायला आणतो. आमचे माऊली जेवतात.
हो, हो. भाकर, भाकर, भाकर.
हं.
लगेच यांना बेसन भाकरी राहिले माझ्या जेवायला बसा. मी करतो चाकरी. यांना आली बेसन भाकर, मी करतो चाकरी, यांनी खाली बेसन भाकरी. वारकरी मंडळी तुम्ही जेवायला बसा. भाकरी मोडायला माऊल्या आहेत. आणि हे काय असं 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 घेतो ना, इकून इकून दिसतंय चांगलं. हा वा का वाढा त्या मावशीने थोडी सत्करून सत्करून वाढा ना फक्त. हा सत्करून फक्त. हा ज्यांना लागेल त्यांना द्या, बळजबरी करूच नका. खाऊ द्या काय खायची, ज्यांना लागेल त्यांना खाऊ द्या काय खायची, आहे का नाही? बळजबरी करू नका. त्यांनी आपलं माहीत नको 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 फेकून द्यायचं. कोण सांगितलं जेवढं लागेल तेवढंच खा. बळच वाढायचं आणि यांनी फेकून द्यायचं, त्याला काय उपयोग आहे? माणसं बघून वाढा, माणसं बघून वाढा. या बंकायला जास्त वाढा, त्यांना गायन करायचंय, मृदुंग वाजवायचंय, त्यांच्यावर लक्ष दिलं कसं काय व्हायचं? आमची दिंडी चालेल का? जिथं कमी तिथं आम्ही, असं त्यांचं काम आहे. जिथं मुरदुंगवाला कमी तिथं मुरदुंग, टाळ कमी तर टाळ करी. दुपारचे 1:30 वाजलेले आहेत आणि सर्व माणसं जेवायला बसलेले आहेत. वाढ वाढ भाजी वाढ, भाजी वाढ या बंकार भाजी वाढ ना, मी तुला फोटो काढतो. वाढ तू भाजी वाढ, त्यांना भाजी नाही, थोडीशी वाढ, थोडीशी भाजी. फोटो फोटो हा बस. दुपारचे 1:30 वाजलेत, वडापुरी जेवण चाललेलं आहे. वाडा वाडा तुम्ही वाडा वाडा. ठेवा ते ठेवा तुम्ही त्यातून.